सांगा. अथ भागवतं ब्रूत यद्धर्मो यादृशो नृणां यथा चरति यद्ब्रूते यैर्लिंगैर्भगवत प्रिय. अथ भागवतम ब्रूत, भागवत कोणाला म्हणायचं सांगा. तो कोणते धर्म पाळतो, त्याचा स्वभाव कसा असतो, वागतो कसा, बोलतो कसा, जेणेकरून तो भगवंताला प्रिय होतो, ते त्याचे गुण मला तुम्ही सांगा, लक्षणं सांगा. थोडक्यात भक्तांची लक्षणं विचारली. भक्ताची जी लक्षणं असतात ती आपली साधना असतात, म्हणून आपण भक्तांची लक्षणं ऐकली पाहिजे. गीतेमध्ये सुद्धा वारंवार भगवंतांनी भक्तांची लक्षणं सांगितली. स्थितप्रज्ञेची लक्षणं ती भक्ताचीच लक्षणं आहेत, ज्ञानाची लक्षणं आहेत, गुणातीताची लक्षणं, अद्वेष्टा सर्वभूतानाम ही भक्तांची लक्षणं. हे सगळे मुक्त भक्त. अर्जुना तोच योगी, तो भक्तू तोची मुक्तू, तो वल्लभा मी कांतो ऐसा पडी असं म्हटलेले आहे. अर्जुना तो भक्तो तोच योगी तोची मुक्तो, तो वल्लभा मी कांतो ऐसा पडी आहे. म्हणून त्या भक्तांची लक्षणं त्या ठिकाणी मला सांगा असल्या म्हटल्यानंतर आता भक्तांची लक्षणं योगेश्वरांच्या पैकी हरी महाराज सांगतात. हरिरुवाच सर्वभूतेषु यः पश्येत् भगवद्भावमात्मना भूतानि भगवत्यात्मन नेशा भागवतोत्तमा. ते म्हणले भक्तामध्ये तीन प्रकार आहेत, उत्तम भागवत, मध्यम भागवत आणि प्राकृत भागवत. उत्तम भागवत कोणाला म्हणायचं? सर्वभूतेषु यः पश्येत् भगवत भावमात्मना, सर्व भूत मात्रामध्ये ज्याला भगवंत दिसतो. भूतानि भगवती आत्मन्येषा भागवतोत्तमा, सर्वामध्ये आपला आत्मा पाहतो आणि आपल्या आत्म्यातच सर्व पाहतो, सर्व भूत मात्रांना पाहतो, सर्वांना मध्ये आपला आत्मा पाहतो. ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्रात आलंय, शुद्धीपत्र आणण्याकरता जेव्हा ज्ञानेश्वर महाराज ही सगळी मंडळी पैठणला गेली, आम्हाला शुद्धीपत्र द्या. पैठणचे ब्राह्मण होते, त्यांनी नावं विचारली. मुक्ताबाईंनी नावं सांगितली, आमचे मोठे दादा आहेत निवृत्तीनाथ महाराज, हे छोटे दादा आहेत ज्ञानेश्वर दादा, सपान काका आणि मी मुक्ताई. म्हटले तुमच्या मुला तुमच्या आईवडिलांनी तुमची नावं तर फार मोठी मोठी ठेवली. म्हटले. दुसरा पंडित म्हटला, नाव नावपाशी काय, नाव मोठं लक्षण खोटं. हा समोर चाललेला रेडा आहे, याचंही नाव ज्ञान आहे आणि ह्याचंही नाव ज्ञान आहे. नावात काय असतं, म्हणून तुम्हाला शुद्धीपत्र थोडं द्यायचं. ज्ञानेश्वर महाराज म्हटले, पारमार्थिक दृष्टीने तो रेडा आणि मी एकच आहे. ज्ञानदेव म्हणे तोही माझा आत्मा, वेगळी कामा तया नाही. शरीर वेगवेगळं आहे पण आत्मा माझा जो आहे तोच त्याचा आहे. सर्व भूतामध्ये आपला आत्मा बघतो, तोच तोच राग लावायचा. त्याचं प्रमाण झालं की बदलायचं. ते म्हटले मग तुला मारलं तर रेड्याला लागल का? हो लागेल. ज्ञानेश्वर महाराजांच्या नाही, रेड्याला मारलं तर तुला तुझ्या अंगावर ओळ उठतील का? हो उठतील म्हणे. त्या रेड्याला तिकडे मारलं तर ज्ञानेश्वर महाराजांचे कपडे इकडे रक्ताने भिजले. मुक्ताबाई म्हटले दादांना मारू नका, त्या रेड्याला मारू नका, इकडे दादाच्या पाठीवर ओळ उठायला लागले. पण खरं वाटलं नाही. पंडित म्हटले अहो हे काहीतरी बंगाली विद्या शिकलेले दिसतात. एक पंडित आला आणि म्हटला हा रेडा आहे, हा रेडा तू जसा वेद म्हणतो तसा हा रेडा वेद म्हणेल का? ज्ञानेश्वर महाराज म्हटले का म्हणणार नाही. ज्ञानेश्वर महाराजांनी त्याच्या मस्तकावर हात ठेवला, भगवंताचं स्मरण केलं, निवृत्तीनाथ महाराज स्मरण केलं. हे रेडेश्वर भगवान, तो आणि मी एकच आहेस, आत्मा तुझा आणि माझा एकच आहे, शरीर वेगळं असलं म्हणून काय झालं, मी म्हणतोय तसं तू म्हण. असं म्हटल्यानंतर मैसी पुत्रा मुखे बोलविने श्रुती. पुढं माईक जवळ घ्यायचा, टाळकरीची सगळी प्रमाण पाठ पाहिजे. चालवणे भिंती बैसोनिया, नोहे हा सामान्य
महिमा संतांचा नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी.
असं असं म्हणून आणि मग असं वर्णन केलंय की ते रेड्या तर वेद म्हणायला लागला, रेड्याच्या सर्वांगातून वेदाचा ध्वनी आला. त्या रेड्याच्याच दर्शनाला रांग लागली सगळ्या लोकांची. रेडेश्वर भगवान की जय, रेडेश्वर भगवान की जय. आश्चर्य घडलं. एका ग्रंथकाराने तर असं लिहिले, अनेक मुकी माणसं त्या रेड्याच्या दर्शनाला यायची. रेड्याचं दर्शन केलं की मुकी बोलायला लागायची. चमत्कार घडला. कशा करता? सर्वभूतेषु सर्वभूतेषु यः पश्येत भगवत भावमात्मना. आपल्या आत्म्याला सगळ्या भूतामध्ये पाहायचं आणि आपल्यामध्ये सर्व पाहायचं. याला शास्त्रीय परिभाषेमध्ये अन्वय व्यतिरेक असं म्हटले. गीतेमध्ये नवव्या अध्यायामध्ये सुरुवातीला भगवंताने आपला ऐश्वर्य योग म्हणून याचा उल्लेख केलाय. भगवान परमात्मा म्हणतात, मया ततमिदं सर्वं जगदव्यक्तमूर्तिना मत्स्थानि सर्वभूतानि न चाहं तेष्वस्थिता. परमात्म्यामध्ये सर्व आहे, सर्वात परमात्मा आहे. खरं तर सर्व नाहीच आहे, परमात्माच आहे. पण सुरुवातीला सर्वात परमात्मा पाहायचा, नंतर परमात्म्यात हे सगळं कल्पित आहे. जसा दोरीवर साप भासलेला आहे तसं हे भासमान आहे आणि एक परमात्माच खरा आहे. बाकी सगळे आकार जे आहेत ते मिथ्या आहेत. अलंकारात सोनं आहे आणि सोन्यातच अलंकार कल्पित आहेत. हे विश्व अलंकाराचे विसुरे आहे ती अनानी आकारे, परिघडले एकची भांगारे परब्रह्मे. सर्वांच्या मध्ये देव पाहायचा आहे, आत्मा पाहायचा आहे. नाथ महाराजांच्या चरित्रातली कथा प्रसिद्ध आपल्याला माहिती आहे. श्रावण महिन्याचे दिवस अनेक कावडी घेऊन कावड घेऊन लोक काशीवरून रामेश्वरला निघाले. त्यात एकनाथ महाराज सुद्धा गेले होते. आजही आपण पाहिलं तर अनेक कावडी जातात काशी विश्वेश्वराला, तिथून रामेश्वरला. भगवान शंकरांना पार्वती माता म्हणायला लागली, कलियुगात सुद्धा किती मोठे भक्त आहेत बघा ना. उन्हातानाचे सगळे अनवाणी पायाने काही उघडे चाललेले आहेत. भगवान शंकर म्हणले आहेत सगळे भक्त, पण या भक्तात बरेचसे हौसे नवसे गवसे असतात.
जरी सगळे एकत्र आलेले दिसले, गर्दी जास्त दिसलेली असते, ते सगळे ऐकायलाच आलेले असतात असं, सगळे देवाच्या दर्शनालाच आलेले असतात असं नसतं. त्यात हौसे असतात. चला तुळजापूरला जायचंय, जाता आता पंढरपूर करून जाऊ, हौस म्हणून वारीला आलेले असतात. काही काही काहीचे नवसे असतात. नवसे म्हणजे नवस बोललेले असतात, तेवढा नवस पूर्ण होण्याकरता आलेले असतात. आणि काही गवसे असतात, म्हणजे एखादा मनुष्य म्हणतो आता मी चाललोय, माझी गाडी रिकामी आहे, चला तुम्ही सुद्धा, तोही आलेला असतो. पण ह्याच्यात प्रेमाची भक्ती किती, ह्याच्यात मला जाणणारी किती. भगवान शंकर म्हटले आपण परीक्षा घेऊ पार्वती, चला खाली. पार्वतीला बनवलं कुंभारीन, भगवान कुंभार झाले. नंदीला सांगितलं तू गाढव. नंदी म्हटलं असलं हलकं काम आपल्याला सांगत जाऊ नका. म्हटले अरे मी जर कुंभार झालो तुला गाढव व्हायला काय हरकत आहे. आणि ते गाढव उन्हाने उन्हाने तानेने व्याकुळ झालं, ओरडायला लागलं. भगवान शंकर लोकांना त्या जाणाऱ्या त्या कावड्यांना म्हणायला लागले, ओ कावडी दादा थोडंसं पाणी देता का माझ्या गाढवाला. लोक म्हणायचे एवढे लांबून पाणी आणले का, गाढवाला पाजायला थोडं आणलंय. भगवान कुंभाराच्या वेशात होते, ते गाढवाच्या वेशात नंदी होते. कळलं नाही कोणाला. शेवटी नाथ महाराज जे होते ते त्या गाढवाच्या दिशेने जायला लागले. गावातले लोक थांबले, म्हणायला लागले बघा हा वेडा मनुष्य, काशीवरून कावड आणली पाण्याची, रामेश्वरला चालवली तर ते गाढवाकडे चालला. गाढव कुठला? आता हे गाढव आहेत का हे गाढव आहेत? त्यांची भक्ती गाढवांना काय कळणार आहे. शेवटी नाथ महाराज गेले, त्या गाढवाच्या मुखात पाणी टाकलं आणि टाकल्याबरोबर तिथं भगवान शंकर प्रगट झाले. गोपाल कृष्ण भगवान
की जय.
महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रिता. काय श्लोक? भजन्त्यनन्य मनसो ज्ञात्वा भूतादि मव्ययम सर्वभूती पाहे ते ते हरिरूप.
पूजा ध्यान जप त्यासी नाही.
सर्वभूतेषु यः पश्येत भगवत भावमात्मना. हा उत्तम भक्त सांगितला. सर्वभूती भगवंत भूते भगवंती वर्तत भूती भूतवाता भूतात्मा तोची समस्त मी म्हणणे ते मी पणा नये. सर्व भूती भगवंत पायी भूते भगवंताचे ठाई आवे देखे जो स्वदेही स्वस्वरूप पायी स्वयं वय. भूतात भगवंत आहेत, भगवंतात भूत आहेत आणि तो भगवंत माझ्या हृदयात आहे. मी भगवत स्वरूप आहे, सगळं जग भगवत स्वरूप आहे. याला उत्तम भागवत म्हणायचं.
विष्णुमय जग
वैष्णवांचा धर्म भ्रम मंगळ
भेदाभेद ऐका जी तुम्ही
भक्त भागवत कराल ते हित सत्य करा.
कोण्याही जीवाचा.
न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे.
याला उत्तम भागवत म्हणायचं. एक दुसरा आहे तो मध्यम भागवत आहे. मध्यम भागवत कसा आहे? ईश्वरे तदधीनेषु तदधीनेषु बालिशेषु द्विषस्सु च प्रेम मैत्री कृपोपेक्षा यकरोति समध्यमा. ईश्वराच्या ठिकाणी प्रेम, ईश्वरी प्रेम पवित्र, भक्ताशी मैत्री मात्र, अज्ञानी तो कृपा पात्र, उपेक्षा निरंतर द्वेषी यांची. जो ईश्वराच्या ठिकाणी प्रेम करतो, देवावर प्रेम, भक्त असतील तर मैत्री, अज्ञानी असतील तर त्यांच्याविषयी कृपा करतो, दुःखी होतो, हे अज्ञानी आहेत, वाईट आहेत, काय कसं होणार यांचं, काय होणार यांचं. आणि जे द्वेषी असतील त्यांची उपेक्षा करतो. म्हणजे देवळात जातो, पूजा करतो, प्रेम करतो, जे भक्त असतील त्यांच्याशी प्रेमाने वागतो, त्यांना घरी जेवायला बोलवतो. आणि अज्ञानी असतील तर कधी सुधारायचे, देवा यांच्यावर सुद्धा कृपा कर, यांना सुधार म्हणतो. आणि जे विरोध करणारे असतील त्यांच्याकडे लक्ष देत नाही. हा मध्यम आहे. याला मध्यम का म्हटलं? कारण पहिला जो होतो त्याला हा भेदच दिसत नाही, चांगलं वाईट काही, सगळ्यात देव बघतो. आम्ही न देखो अवगुणा पापी पवित्र शहाणा. पहिला जो होता त्याला कुठलाच भेद दिसत नाही, अज्ञानी दिसत नाही, ज्ञानी दिसत नाही, कोणी द्वेषी दिसत नाही, सगळेच देव दिसतात त्याला. आणि हा दुसरा आहे त्याला मात्र चांगला दिसतो, वाईट दिसतो, द्वेषी दिसतो, अद्वेषी. पण द्वेषी असला तर त्याची उपेक्षा करतो, आपलं भजन करतो, प्रेम करतो, भक्तांच्यात जातो, भक्तांची मैत्री करतो. अज्ञानी लोकांच्या विषयी त्याच्या अंतःकरणात दया असते. हा झाला मध्यम भक्त. आणि तिसरा जो आहे तो प्राकृत म्हणजे सुरुवातीचा भक्त आहे. अर्चायामेव हरये पूजाम य श्रद्ध श्रद्धेये हते न तद्भक्तेषु चान्येषु स भक्त प्राकृत स्मृता.
कसा असतो? ते म्हटले अर्चायामेव हरे पूजाय श्रद्धा येहते, पाषाण प्रतिमा हाची देव, तेथेची ज्याचा पूर्ण भाव, भक्त संत सज्जनाशी पाहावो अनुमात्र देहो लवो नेदी. त्याला फक्त देव मूर्तीतला दिसतो. पाषाण प्रतिमा हाची देव, त्याला भक्तातला देव दिसत नाही, संतातला देव दिसत, सज्जनातला देव. सज्जन पाहिला, भक्त पाहिला, संत पाहिला, त्यांना नमस्कार करत नाही. आता जर संतांना नमस्कार करत नाही तर साधारण लोकांना विचारील का तो? पण नुसता देवळात जाऊन बसतो, देवळात फक्त त्याला देव दिसतो. सात दिवस गणपती आले की गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, आणि एरवी काही नाही. आणि गणपती गेले गावाला, चैन पडे ना आम्हाला. गणपती गेला की म्हणतो गेला गणपती, आला देव, गेला देव. न करणाऱ्यापेक्षा करणारा बरा आहे. पण हा सुरुवातीचा भक्त आहे ज्याला फक्त मूर्तीत देव दिसतो. भगवंताने असं सांगितलंय भागवतामध्ये, एखादा मनुष्य पाच तास पूजा करत असेल आणि बाहेर आल्यावर लोकांशी निंदा करत असेल, मत्सर करत असेल, वाईट वागत असेल, तर मला त्याची पाच तासाची पूजा आवडत नाही. एखादा देवळात आला नाही माझ्याकडे, सगळ्यांशी प्रेमाने वागत असेल, मला तो माझा भक्त वाटतो. पण भगवान परमात्मा म्हणतात मी सगळ्यांच्या हृदयात बसलो. म्हणून असा जो भक्त आहे तो प्राकृत भक्त सांगितला. ग्रहित्वा इंद्रियैर ग्रह ग्रहित्वापि इंद्रियैर अर्थान यो न द्वेष्टि न रुष्यति विष्णोर्मायामिदं पश्यन सवय भागवतोत्तमा. आता भागवत भक्तांचे आचार सांगतात. इंद्रिय विषय सेविती परी सुखदुःखे नवटे चित्ते विषय मिथ्यात्वे देखिती ते जाण निश्चिती उत्तम भक्त. देवाची माया आहे, सगळी देवाची लीला आहे असं समजून त्याला सगळं दिसतंय, विषय सगळे दिसतात, पण हे विषय सुद्धा भगवंताची माया आहे, लीला आहे. ज्याप्रमाणे मृगजळी जेने केले स्नान तो नाहता कोरडाचे जाणते भोगी ज्याशी अभोगते, पण ते भक्त पूर्ण उत्तमोत्तम. हे सगळे भक्त आहे. अंबरीश महाराजांचं वर्णन केलंय.
अंबरीश महाराज सगळ्या भूमंडळांचं राज्य भोगत होते. देवाची पूजा खूप सुंदर करायची. त्यांना पूजा आवडते म्हणून प्रत्येक राणीने आपापल्या महालामध्ये मंदिर बांधलं होतं. राणी सुद्धा पूजा करत होती. अंबरीश महाराजांच्या नगरात प्रत्येकाच्या घरात पूजा चालायची. फार अंबरीशांचं चरित्र सुंदर आहे. पण हे सगळं असताना सुद्धा ते हे सगळं मिथ्या आहे असं म्हणायचे. कल्प जाणार आहे, किती दिवसाचं आहे असं म्हणायचे. स्वप्नातल्या प्रमाणे म्हणायचे राज्य वगैरे सगळं. आणि आपलं नामस्मरण पूजा करत राहायचे. देवाच देवच शाश्वत आहे, देवच चांगला आहे, देवच देवाचंच खरं आहे, सेवा खरी आहे. बाकी सगळं जे आहे ते जाणार आहे. काय हो गोपाल कृष्ण भगवान
की जय.
हो ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले
स्वप्नीचे
जाईन ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले, ज्ञानदेव म्हणे पाहता.